हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण कुकरमध्ये झटपट होणारी चिकन बिर्याणी करणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपण चिकनला हळद, मीठ, आलं लसूण पेस्ट आणि दही एकत्र लावून 5 ते 10 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. त्यानंतर आपण बिर्याणीकडे वळूया. त्यासाठी आपण 2 मोठे कांदे, 1 टोमॅटो आणि थोडासा खोबरा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. कांदा हा लांब असा कापून घेऊया. टोमॅटो हे लांब असेच कापून घ्यायचे आहे. तर आता आपली बिर्याणी करायची सामग्री तयार झालेली आहे. सर्वप्रथम आपण गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. त्यामध्ये आपण 2 ते 4 चमचे तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये खोबरा टाकून खोबरा हा लालसर होईपर्यंत ठेवा. नंतर त्यामध्ये कांदा ॲड करा. कांदा टाकल्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून कांदा हा लालसर होईपर्यंत परतवत ठेवा. तर कांदा हा लालसर झालेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये टोमॅटो टाकूया. टोमॅटो हे मऊ होईपर्यंत शिजवून घेऊया. तर टोमॅटो मस्त मऊ झालेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकल्यानंतर कोथिंबीर ही आपल्याला चांगली अशी परतवून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर आता यामध्ये तेजपत्ता, चिमूटभर हळद, 1 चमचा काळं तिखट, घरकुल मसाला, एव्हरेस्ट चिकन मसाला आणि सुहाना बिर्याणी मसाला ॲड करून चांगलं असं परतवून घेऊया. सर्व मसाला परतवून झाल्यानंतर आपण झाकून ठेवलेलं चिकन यामध्ये ॲड करूया आणि नंतर चिकनही मसाल्यामध्ये एकत्र करून घेऊया.
चिकन मसाल्यामध्ये एकत्र करून झाल्यानंतर आपण आता याला 5 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. हे बघा, तुम्ही आता चिकन वाफल्याला बघू शकता. हे आता मस्त असं झणझणीत दिसत आहे. त्यानंतर आपण चिकनमध्ये स्वच्छ धुतलेला तांदूळ ॲड करून दोन्ही एकत्र मिक्स करून घेऊया. मी बासमती बिर्याणी राईस घेत आहे, तुम्ही तुमच्याप्रमाणे कोणताही वापरू शकता. जर तुम्ही नंदिनीज लाईफस्टाईल या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चिकन आणि तांदूळ एकत्र करून झाल्यानंतर आपण यामध्ये लागेल त्याप्रमाणे पाणी टाकून घेऊया आणि नंतर परतवून घेऊया. तर आता पाणी गरम व्हायची वाट तर बघावीच लागेल, तोपर्यंत आपण मस्त अशा गप्पा मारूया. तुम्ही माझ्याशी कमेंटमध्ये बोलू शकता. मी पिंपरी चिंचवड येथे राहते, तुम्ही कुठे राहता आणि तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडतात का? तर चला आता आपल्या गप्पा झाल्यानंतर आपण बघू शकता पाण्याला उकळी आलेली आहे. यावरती कुकरचं झाकण ठेवून मंद आचेवरती 3 शिट्ट्या घेऊया. कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर आता आपण कुकर थंड व्हायची वाट बघूया. तर हे बघा, तुम्ही पाहू शकता आपली मस्त अशी झटपट बिर्याणी बनवून तयार झालेली आहे.
भूख लगी, भूख लगी, भूख लगी, भूख लगी, जोरों की भूख लगी.